करा. समता परिषदेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. वाशिम येथील श्वेता पडघानेच्या मृत्यास जबाबदार असणाऱ्या जिल्हा स्त्री रुग्णालय व जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या दोषी अधिकारीवर कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने मुख्यमंत्र्यांसाठी अपर जिल्हाधिकारी ब्रिजेश पाटील यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की वाशिम येथील रहिवासी असलेली श्वेता पडघाने या मातेचा पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसूतीदरम्यान मृत्यू झाला आहे. श्वेता पडघानेंना वाशिम जिल्हा स्त्री रुग्णालयात व जिल्हा सामान्य रुग्णालय या दोन्ही रुग्णालयात वेळेत यो योग्य उपचार मिळाले नाही. या दरम्यान रुग्णालयात कर्तव्य असलेले डॉक्टर, कर्मचारी व जिल्हा शल्यचिकित्सकांनी कर्तव्यातील कसूर व हलगर्जीपणामुळेच श्वेताचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांकडून होत आहे. तशा प्रकारची तक्रार श्वेताच्या कुटुंबियांनी रुग्णालय प्रशासनासोबत पोलिसात दिली आहे. त्यामुळे श्वेता पडघानेच्या मृत्यूची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करण्यात यावी व श्वेताच्या मृत्यूच्या जबाबदार असलेल्या डॉक्टर, कर्मचारी व जिल्हा शल्य चिकित्सकांना सेवेतून बडतर्फ करून त्यांच्यावर दोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनाच्या प्रतिलिपी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि पालकमंत्री दत्ताजी भरणे यांना देण्यात आल्या आहेत. निवेदनावर समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष संतोष गोमाशे, जिल्हा कार्याध्यक्ष विठ्ठल ढगे, सौ छायाताई मडके, सौ मीनाताई बगाडे, सौ राधाताई भणगे, भगवान मडके, यशवंत हिवराडे, चंद्रकांत गायकवाड, व्यंकटेश मडके आदी यांच्या सह्या आहेत.